सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळा बिभवी या शाळेला I D B I बँकेच्या वतीने आणि उद्योजक अरुण मर्डेकर यांच्या विशेष प्रयत्नातून रुपये सव्वा लाख किमतीचे दोन संगणक भेट देण्यात आले. या प्रसंगी बँकेचे विभागीय अधिकारी योगेश खोपडे साहेब, मॅनेजर रमेश कुमार साहेब तसेच आनंद आठवले, सागर नारायणकर, विठ्ठल सपकाळ हे उपस्थित होते. यावेळी I D B I बँकेचे पदाधिकारी यांचा बिभवी शाळेच्या वतीने बिभवीचे सरपंच संतोष बांदल, उपसरपंच कांताराम शिंदे, चेअरमन महेश देशमुख, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र जाधव, पांडुरंग वाघ, हनुमान क्रीडा मंडळाचे अध्यक्ष प्रवीण देशमुख तसेच ग्रामपंचायत सदस्य आरतीताई बांदल आणि उपाध्यक्षा अश्विनी देशमुख या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कृतज्ञतापर सत्कार करण्यात आला. या प्रसंगी तुकाराम नवले, तुकाराम देशमुख, दत्तात्रय परिहार यांच्यासह शाळा व्यवस्थापन कमिटीचे सदस्य, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व उपस्थितांचे मुख्याध्यापक Ashok Lakade यांनी स्वागत केले, तर शाळेतील शिक्षिका दीपाली दुंदळे आणि शरद गव्हाणे यांनी उपस्थितांचे आभार मानले. संगणकामुळे बिभवी शाळेच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये एक नवी दिशा प्राप्त होत आहे. धन्यवाद.